नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R R B N T P सीचा आज जो पेपर झालेला आहे त्या पेपरचा Analysis आपण पाहणार आहोत. परीक्षेमध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न होता, इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? हा जो प्रश्न आहे मित्रांनो, आपण आपल्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे आणि आपल्या पी डी एफमध्ये सुद्धा तुम्हाला हा प्रश्न पाहायला मिळेल. तर कोण आहेत इस्रोचे सध्याचे अध्यक्ष? तर व्ही नारायणन हे आहे. पहा मित्रांनो, दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी व्ही नारायणन यांनी इस्रोचे अकरावे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये यावरती प्रश्न येऊ शकतो की इस्रोचे सर्वात जास्त काळ अध्यक्ष कोण राहिले आहेत? तर प्रोफेसर सतीश धवन हे आहेत सर्वात जास्त काळ इस्रोचे अध्यक्ष. इस्रोची स्थापना कधी झालेली आहे? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. आणि मुख्यालय कुठे आहे? तर कर्नाटक, बेंगळुरू या ठिकाणी आहे मुख्यालय. तर लक्षात ठेवा ही एक्स्ट्रा माहिती, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. चला पुढचा प्रश्न पहा, गुप्त काळात शाही तिजोरीचा सर्वोच्च अधिकारी कोण होता? तर गुप्त काळात शाही तिजोरीचा सर्वोच्च अधिकारी त्याला भंडाराधिकारी असं म्हटलं जात. Next question, A S C I I याचा फुल फॉर्म काय आहे? तर याचा फुल फॉर्म हा American Standard Code for Information Interchange असा होतो. पुढचा प्रश्न, काँग्रेसला सूक्ष्म अल्पसंख्याक म्हणून कोणी दोषी ठरवले? तर लॉर्ड डफरीन यांनी काँग्रेसला सूक्ष्म अल्पसंख्याक म्हणून दोषी ठरवले आहे. चला पुढचा प्रश्न पहा, एम एस वर्डमध्ये प्रिंट प्रिव्ह्यू पाहण्यासाठी शॉर्टकट की कोणती आहे? तर कंट्रोल प्लस एफ टू ही की आहे एम एस वर्डमध्ये प्रिंट प्रिव्ह्यू पाहण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन, पॉवर पॉईंटमध्ये नवीन प्रेझेंटेशन तयार करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? तर पहा मित्रांनो, कोणती शॉर्टकट की वापरतात पॉवर पॉईंटमध्ये नवीन प्रेझेंटेशन तयार करण्यासाठी? तर कंट्रोल प्लस एन असते शॉर्टकट की. एकोणीसशे सहासष्टमध्ये मोरारजी देसाई कोणत्या संस्थेचे अध्यक्ष होते? तर ते पहिल्या प्रशासकीय सुधारणा आयोगाचे अध्यक्ष होते मोरारजी देसाई. तर याची स्थापना कधी झालेली आहे प्रशासकीय सुधारणा आयोगाची? तर याची स्थापना ही पाच जानेवारी एकोणीसशे सहासष्टला झालेली आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी अशी पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही पी डी एफ बनवलेली आहे मित्रांनो. जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात ते सर्व टॉपिक तुम्हाला या पी डी एफमध्ये पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
त्याचबरोबर दोन हजार चोवीसची आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, R R B N T P सीच्या पेपरमध्ये जे करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स आलेले आहेत ते बरेचसे प्रश्न आपल्या करंट अफेअर्सच्या पी डी एफमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठीच मित्रांनो ही महत्त्वाची पी डी एफ आहे तुमच्या परीक्षेसाठी. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. मित्रांनो, परीक्षेला जाण्याआधी नक्की ही पी डी एफ घ्या आणि याचा अभ्यास करा. तुम्हाला परीक्षेमध्ये यावरती प्रश्न नक्की पाहायला मिळतील. त्यासाठी ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीचा मुख्य उद्देश काय होता? तर भारतातील पंचायती राज संस्थांना संवैधानिक दर्जा देणे आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकट करणे हे याचा मुख्य उद्देश आहे त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीचा. मित्रांनो, भारतीय संविधान आणि राज्यघटना यावरती बरेचसे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत आणि हा टॉपिकसुद्धा आपण आपल्या जी के जी एसच्या पी डी एफमध्ये कव्हर केलेला आहे. त्यासाठी ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. नेक्स्ट क्वेश्चन पहा. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन दरम्यान कंट्रोल प्लस सी शॉर्टकट कीचा वापर कशासाठी केला जातो? तर मित्रांनो, निवडलेला मजकूर किंवा ऑब्जेक्ट कॉपी करण्यासाठी आपण कंट्रोल प्लस सी या शॉर्टकट कीचा वापर करतो, सर्वांनाच माहिती असेल. चला पुढचा प्रश्न पहा. महामार्गावरील वेगमर्यादेचे एस आय एकक काय आहे? तर याचे एस आय एकक आहे किलोमीटर प्रति तास, म्हणजेच किलोमीटर पर हवर, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा. खालीलपैकी कोणत्या बंडानंतर ब्रिटिश सरकारने भारतीय सैन्यात युरोपियन सैन्याची संख्या वाढवली आणि भारतीय सैन्याची संख्याही कमी केली आहे? तर कोणत्या बंडानंतर? तर अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ब्रिटिश सरकारने भारतीय सैन्यात युरोपियन सैनिकांची संख्याही वाढवली आणि भारतीय सैनिकांची संख्याही कमी केली होती. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? तर कोणत्या कलमानुसार? तर कलम एकशे त्रेचाळीसनुसार. मैत्रक घराण्याच्या कोणत्या शासकाने पाचशे सहामध्ये भूदान दिले होते, म्हणजे जमीनदान केलेले आहे? तर कोणत्या शासकाने केलेले आहे? तर महाराजा द्रोण सिंग यांनी केले. तर मैत्रक राजवंशाने दिलेले हे पहिले जमीनदान मानले जाते, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न होता, भारताचा सर्वात पूर्वेकडील बिंदू कोणता आहे? असा प्रश्न परीक्षेत विचारण्यात आला. तर कोणता बिंदू आहे भारताच्या सर्वात पूर्वेकडील? तर अरुणाचल प्रदेश राज्यातील किबिथू हा बिंदू आहे भारताच्या सर्वात पूर्वेकडील बिंदू. पुढचा आपला प्रश्न आहे, ग्रामपंचायत किती वेळेस बैठक घेते? तर महिन्यातून किमान एकदा ग्रामपंचायत बैठक घेते.
दोन हजार पंचवीसचा पॉली उमरीगर पुरस्कार कोणत्या महिला खेळाडूला देण्यात आला? तर दोन हजार पंचवीसचा हा पुरस्कार स्मृती मंधाना यांना मिळालेला आहे. आणि मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की दोन हजार पंचवीसचा पॉली उमरीगर पुरस्कार कोणत्या पुरुष खेळाडूला देण्यात आलेला आहे? तर हा पुरस्कार जसप्रीत बुमराह यांना मिळाला. तर हे सुद्धा लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, बी बी सीच्या दोन हजार चोवीसच्या शंभर सर्वात प्रेरणादायी महिलांच्या यादीत कोणत्या भारतीय महिलांचा समावेश आहे? तर मित्रांनो पहा, तीन भारतीय महिलांचा समावेश आहे यामध्ये. त्यांची नावे आहेत अरुणा रॉय, विनेश फोगट आणि पूजा शर्मा. तर लक्षात ठेवा. यावरती असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो की B B C Indian super woman of the year दोन हजार चोवीसची विजेती कोण आहे? तर मनु भाकर आहे मित्रांनो. आणि ही कोण आहे? तर एक भारतीय नेमबाज आहे. तिने दोन हजार चोवीस या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दोन कांस्य पदक जिंकलेले आहे. तर ही माहितीसुद्धा लक्षात ठेवा. तर मित्रांनो, ही जी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, म्हणून आपण हे इथं घेतलेलं आहे. चला पुढचा प्रश्न पहा. अलीकडेच नवी दिल्लीत भारतातील पहिला स्वदेशी स्वयंचलित बायोमेडिकल वेस्ट ट्रीटमेंट प्लांट सृजनम कोणी सुरू केलेला आहे? तर याचे उद्घाटन हे केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी केलेले आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. एकोणीसशे एकावन्नमध्ये झालेल्या पहिल्या घटना दुरुस्तीत कोणत्या मूलभूत अधिकारावर बंदी घालण्यात आली असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्यावर बंदी घालण्यात आलेली होती एकोणीसशे एकावन्नमध्ये झालेल्या पहिल्या घटना दुरुस्तीद्वारे. चला पुढचा प्रश्न काय होता? तर ध्वनी तीव्रतेचे एस आय एकक काय आहे असा प्रश्न आहे. तर वॅट पर स्क्वेअर मीटर हे आहे ध्वनी तीव्रतेचे एस आय एकक. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात वाळवंटातील माती सर्वात जास्त कुठे आढळते? तर हे आहे राजस्थान राज्यामध्ये. आपल्या भारतातील वाळवंटातील सर्वात जास्त माती ही राजस्थान राज्यामध्ये आहे, विशेषतः थार वाळवंट प्रदेशामध्ये आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. चला next question, N P S वात्सल्य योजना कोणासाठी आहे? तर ही योजना आहे अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या सर्व भारतीय नागरिकांसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले परीक्षेत विचारलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल किंवा करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.